प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यभरात काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा आजचे दिन येण्याचे दिवस स्वप्न पाहत आहे. आणि त्याच पद्धतीनं आपल्या बीड जिल्ह्यामध्ये खासदार रजनीताई पाटील, माजी मंत्री अशोकराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली फार मोठा बदल करण्यात आला. कारण आतापर्यंत फक्त काँग्रेसची मतेदारी फक्त जे मातबर आहेत अशांनाच पदं दिली जात होती, परंतु आता यावेळेस माजी मंत्री अशोकराव पाटील दादा व जिल्हाध्यक्ष राहुलभैया सोनवणे यांनी एकत्रित बसून निर्णय घेतला की शहराध्यक्ष जरी ज्येष्ठ असले तरी तालुक्याची जबाबदारी युवावर द्यायची आणि त्यानुसार संपूर्ण बीड जिल्ह्यातील संपूर्ण तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष यांची आज केज शहरात नियुक्ती करण्यात आली आणि त्यांचा आनंद उत्सव घेण्यात आला. या प्रसंगी आपण खरंच काँग्रेस पक्षाला आजचे दिन येणार आहेत का, आपण जाणून घेऊया माजी मंत्री अशोकराव पाटील यांच्याकडून.
प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष राहुलजी सोनवणे आणि इतर सर्व आमच्या खासदार, आमच्या नेत्या काँग्रेसच्या रजनीताई पाटील या सर्वांनी मिळून प्रत्येक ब्लॉकमधली परिस्थिती आणि कार्यकर्त्याची इच्छा समजून घेऊन ह्या नवीन नियुक्त्या केल्या. राहुल गांधी हे सातत्याने सेक्युलर अजेंडा घेऊन या देशामध्ये काम करतात आणि ज्या शक्ती आहेत, धर्मांध आहेत आणि ज्या गोरगरिबांच्या विरोधात आहेत त्यांच्या विरोधामध्ये ते सातत्याने संघर्ष करत असतात, काम करत असतात. आमचे अध्यक्ष खरगे साहेब, सोनियाजी आणि सर्व नेत्यांनी एक धोरण घेतलं की खालच्या नियुक्त्या ह्या खालपासूनच झाल्या पाहिजे आणि त्याची सुरुवात म्हणजे ही सर्व नियुक्त्या ह्या जिल्हा काँग्रेस कमिटी आणि प्रदेश ह्या सर्वांनी मिळून खालचा कल लोकांचा बघून आणि लॉयल्टी हा क्रायटेरिया धरून ह्या सर्वांची निवड केलेली आहे. आणि मला विश्वास आहे की बीड जिल्ह्यामध्ये येणाऱ्या निवडणुकामध्ये काँग्रेस ही अत्यंत चांगली कामगिरी करेल आणि सर्व तळागाळातल्या उपेक्षित पण सामाजिक भान असलेल्या कार्यकर्त्यांना या निवडणुकीच्या माध्यमातून संधी देण्याचं काम काँग्रेस पक्ष करेल याच्यावर मला विश्वास आहे. आणि बीड जिल्ह्यातली जनता ही काँग्रेसच्या पाठीशी खंबीररित्या उभा राहील याच्यावरही मला विश्वास आहे.
दादा, बीड जिल्ह्यामध्ये खरं तर बीड जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून एकेकाळी ओळख आहे त्याची, परंतु प्रत्येक निवडणुकीमध्ये विधानसभा असेल, लोकसभा असेल किंवा स्थानिक पातळीवर असेल, काँग्रेसलाच माघार घ्यावं लागली, मित्र पक्षाला पाठिंबा द्यावा लागला, हे त्याच्यामुळेच काँग्रेसचं घसरण झालं असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, त्याला अनेक आपण म्हणता ते खरं आहे, कारण जनता काँग्रेस बरोबर आहे.
हो,
काँग्रेसचा पंजा बघितला की 100रातले 30 ते 40 मतं त्या पंजालाच पडतात.
बरोबर,
ही ताकद आहे. आणि मला दुसरा असा कोणता पक्ष आहे की जो दाखवा की ज्याला स्वतःचं 30 ते 35% मतदान स्वतःच आहे, असा एकही पक्ष नाही आहे. फक्त खाली मॅच फिक्सिंगमध्ये काँग्रेसला लढायची संधी मिळत नव्हती आणि मग संधी मिळत नाही म्हणून कोणी काँग्रेसकडे कशाला येतील मग. पण आता जिल्हाध्यक्षांनी धोरण सांगितलं मगाशी की या येणाऱ्या निवडणुका या पूर्णपणे काँग्रेस स्वबळावर लढेल आणि खालचा विचार घेऊन जे काँग्रेसच्या अथवा सेक्युलर विचारसरणीला धरून जे चालणारे आहेत असे जर सक्षम काही फोर्सेस असतील, सेक्युलर फोर्सेस असतील, तर त्याला बरोबर घेण्याचं काम हे सर्वांच्या सल्ल्या मसलतीनं ते होईल. आणि मला विश्वास आहे की जिल्ह्यातली जनता ह्या सगळ्या वातावरणाला कंटाळलेली, आणि म्हणून आता जिम्मेदारी काँग्रेसची आहे की समाजात काम करणारे चांगल्या इमेजचे चांगले कार्यकर्ते, चळवळीतले कार्यकर्ते यांना काँग्रेसचा प्लॅटफॉर्म देण्याचं काम जिल्हा काँग्रेसच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्र काँग्रेसच्या नेतृत्वाखाली निश्चित होईल आणि त्याला आम्ही सर्व साथ देऊ.
बरोबर. आपल्यासोबत काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राहुलभैया सोनवणे साहेब आहेत. खरोखरच राहुलभैया, तुमचं अभिनंदन करावं लागेल की यावेळेस तुम्ही युवा वर्गाला जास्तीत जास्त प्राधान्य दिलं आणि आता येणारी जिल्हा परिषद आहे, नगर परिषद आहे, पंचायत समिती आहेत, अनेक निवडणुकीचा सामना आपल्याला करावा लागतोय. जसं दादाला विचारल्याप्रमाणे दादाने सांगितल्याप्रमाणे की संधी मिळाली नाही काँग्रेसला, आता येणारा काळ कसा असेल आपल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसाठी?
येणारा काळ हा अतिशय सुवर्ण काळ असेल. आपण बघितलं की आमचे नेते आदरणीय विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी ह्या देशाचं विरोधी पक्षनेतापद स्वीकारल्यापासून सबंध देशामध्ये काँग्रेसमध्ये एक चळवळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि ज्यावेळेस जिल्हा अध्यक्षांच्या संपूर्ण देशातल्या जिल्हा अध्यक्षाची बैठक त्यांनी दिल्ली येथे, नवी दिल्ली येथे घेतली आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही तरुणांना जास्तीत जास्त संधी देणार आहेत आणि प्रत्येक जिल्हा अध्यक्षाचं मत विचारात घेणार आहेत. मग हे सगळं करत असताना आमच्या नेत्या खासदार हिमाचल प्रदेशच्या प्रभारी आदरणीय खासदार रजनीताई पाटील असतील, आमचे नेते आदरणीय माजी मंत्री अशोकरावजी पाटील साहेब असतील आणि आत्ताच नवनिर्वाचित आमचे युवक नेते आदरणीय आदित्यदादा पाटील असतील, यांच्या संकल्पनेतून आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब हे सुद्धा अतिशय ग्राउंड लेवलवर काम करत असताना त्यांनी सुद्धा सांगितलं की आता सगळे तरुण बरोबर घ्या आणि आम्ही जुना आणि नवीन या सगळ्यांची जोड घालण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी मिळून केलेला आहे आणि त्याचंच ही परिस्थिती आजच्या ह्या निवडी आहेत.
आत्ताच्या ज्या निवडी आपण पार पडलेल्या पाहिल्या, त्यात आदरणीय राहुल गांधीजी यांच्या संकल्पनेतनं जास्तीत जास्त युवकांना आपण संधी द्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्याचसोबत जे ज्येष्ठ आहेत त्यांचासुद्धा अनुभव कुठेतरी कामाला आला पाहिजे म्हणून एक सांगड आमच्या जिल्हा अध्यक्ष साहेबांनी घातलेली आहे आणि एक चांगली टीम त्यांनी तयार केलेली आहे, ज्याच्यात युवासुद्धा कार्यकर्त्यांना संधी मिळाली आहे, ज्येष्ठांना सुद्धा संधी मिळाली आहे आणि निश्चितपणाने ह्याच्यामुळे जे बीड जिल्ह्यामध्ये ही काँग्रेसचा प्रसार होण्यासाठी मदतगार ठरेल असं मला वाटतं.
भैया, ग्रामीण भागात, शहरी भागात आजही काँग्रेससोबत मतदार आहे, परंतु काँग्रेसचा उमेदवार जनतेपर्यंत पोहोचला नाही किंवा काँग्रेसनं उमेदवार दिला नाही म्हणून ही काँग्रेसला परिस्थिती आली असं वाटत नाही तुम्हाला?
आपण अनेक वर्ष पाहिलं की आपण मित्रपक्षासोबत गेल्या काही निवडणुका लढल्या आणि त्याच्यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्याला हे निश्चित आहे की लढण्याची संधी मिळाली नाही, म्हणून जिल्ह्यातनं पंजा हे चिन्ह आपल्याला अनेक वर्ष दिसलं नाही. पण येणाऱ्या काळात हे आपल्याला बदलायचं आहे आणि सर्वच्या सर्व निवडणुका हे काँग्रेस स्वबळावर लढण्याचा आम्ही एक निर्धार केलेला आहे आणि त्या अनुषंगाने प्रत्येक कार्यकर्त्याला परत एकदा संधी मिळेल आणि परत एकदा आम्ही काँग्रेस या जिल्ह्यात बांधू एवढा आम्हाला ठाम विश्वास आहे.
काँग्रेसच्या पाठिंब्यावर या ठिकाणी मित्रपक्ष मोठे झाले, परंतु काँग्रेस पक्ष पिछाडीवर राहिला. परंतु येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगर परिषद, महानगर परिषद या माध्यमातून आता स्वतंत्र काँग्रेस आपलं अस्तित्व दाखविण्याचा प्रयत्न निश्चित करेल असा आत्मविश्वास सर्वच काँग्रेसच्या नेत्यांनी व्यक्त केला आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी मनोज कोकणेसह सतीश मोरे, केज.